कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी उधमनगर येथील चंपक मैदानावर बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या त्या तरुणीमुळे रत्नागिरी येथील वातावरण तापले असून सर्वच पक्षाचे नेते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन पोलिसांना जाब विचारित आहेत.
आजूबाजूचे फुटेज हे सगळं ते काही फुटेज आम्हाला मिळालेले आहे. त्या फुटेजच्या अनुषंगाने तिला आम्हाला सांगायचं, तू असं सांगत होती फुटेजमध्ये असेल, आता तू सांग याचं काय म्हणणं, ही रुजवात करावी लागते. या बऱ्याच गोष्टी आहेत, आलं का लक्षात? वेळ प्रसंगी काही वेगळ्या गोष्टी बाहेर येतील अजून त्याच्यामध्ये, तर तो पण आम्ही तपास करत होतो. माझी सगळ्यांना आपल्याला नम्र विनंती आहे की आम्हाला थोडा वेळ द्या. तुम्ही वेळ दिला तर आम्ही त्याच्यावर तपास करू शकतो. आणि ही घटना जी आहे आम्ही ही गांभीर्याने घेतलेली आहे.
आणि हा प्रकार साहेब पहिला नसणार आहे आरोपीचा, असा आम्हाला संशय आहे.
नाही, नाही, मी काय सांगितलं? नाही, नाही, मी काय म्हणतो बघा, आता आरोपी जर माहीत असता आणि आम्ही जर त्याला पकडला नसता, माहिती आहे आम्ही प्रयत्न करतोय, तर आम्ही दोष आरोपी अज्ञात आहे.
सर, पहिलं म्हणजे लाखो केस भारतात पेंडिंग आहेत बलात्कार.
अरे बाबा राजा तू ते, अरे ठीक आहे ना, तू अंबरनाथ वगैरे बोलतो.
हो, मग रत्नागिरी भारतात झाली ना.
आता आम्ही ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली, आम्ही प्रॉपर तिची कारवाई घेतली, तिला 112 मदत, तिचे नातेवाईक आणि तो आमच्या सगळ्या भावबंधाची पण बहीण आहे ना, ती पोलिसाची पण बहीण आहे ना.
मग माझं एक म्हणणं आहे, आतापर्यंत एवढा केस पेंडिंग राहिला, त्याच्यामध्ये काही केस चालू राहिल्या, काही केस काही केस चालू राहिल्या, त्याच्यामध्ये कोर्टाच्या त्याच्यामध्ये पेंडिंग आहे.
बघा, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आम्हाला ऐकून घ्या ना, अरे बाबा ऐकून घ्या ना. आता तुम्ही, आम्ही तुम्हाला एवढं सांगितलं, आमच्याकडे.
बदलापूर येथील घटना ताजी असतानाच रत्नागिरी येथे एका तरुणीवर भर दिवसा अत्याचार झाला असल्याचे समजताच आमदार राजन साळवी तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी पोलीस आणि राज्यकर्त्यांवर ठपका ठेवला आहे.
याला जबाबदार इथले आमचे पोलीस करते, इथले आमचे राज्यकर्ते. CCTV कॅमेरे आपले सुरू असते तर माझ्या माहितीप्रमाणे त्याचा आपल्याला सुगावा लागला असता. यामध्ये हे असणारं आमचं पोलीस खातं, हे असणारं प्रशासन हे निकामी ठरले असं माझा स्पष्ट आरोप आहे.
साहेब, पोलिसांनी 2 दिवसाची मुदत घेतली आरोपीला पकडण्यासाठी.
2 दिवस कशासाठी? CCTV कॅमेरे तुमचे चालू असते तर काही तासामध्ये आरोपी पकडू शकले असते, असं माझं मत या ठिकाणी आहे.
अहो, वेळेमध्ये आता पोलीस तपास झाला नाही तर आपण शिवसेना म्हणून आपली भूमिका काय?
नाही, शिवसेनापेक्षा एक माणूसकीला काळीमा लावणारी ही घटना घडलेली आहे. तर प्रत्येक घरातल्या प्रत्येक पुरुषाने यासाठी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे अशी माझं मत आहे.
रत्नागिरी येथील एका खासगी रुग्णालयामध्ये नर्सिंगचा कोर्स करणारी 19 वर्षीय तरुणी सकाळी देवरुखवरून रत्नागिरीला आल्यानंतर ती रिक्षामध्ये बसली आणि त्यानंतर ती बेशुद्ध अवस्थेत चंपक मैदान येथे सापडली. ही घटना वाऱ्यासारखी रत्नागिरीत पसरली आणि शेकडो रत्नागिरीकर आणि सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते सिव्हिलमध्ये अडकले आणि पोलीस प्रशासनाला जाब विचारू लागले. चंपक मैदान येथे बेशुद्ध अवस्थेत सापडलेली ती मुलगी नर्सिंगचा कोर्स करीत असल्याने सिव्हिलमधील सर्व परिचारिका काम बंद आंदोलन करून रस्त्यावर आल्या आणि त्यांनी आपला संतप्त भावना पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या.
आमच्या सुरक्षतेसाठी आम्ही काय करावं? एकतर ड्युट्या कराव्या, रात्री उशिरा घरी जावं, तर आम्ही काय करू? ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं? आम्हाला आमचा सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं. मुलीने किती वेळा आम्ही मागे, प्रत्येक वेळी मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको? प्रत्येक वेळी मुलगीने जन्म घ्यायला, पहिले होते मुलगी नको म्हणून मारून टाकलं जातो. आता उघडेपणी मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो. आम्ही करायचं तरी काय?
आहे तो प्रत्येक स्त्रीसाठी असणार आहे. म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा, कारण की हे आता हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे. आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत म्हणजे सगळेजण त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना, प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं, मग अशावेळी काय करायचं त्यांनी?
Civil hospital. आज जी घटना घडली त्या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आमचं नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं. त्याच्यामध्ये मॉर्निंग, इव्हिनिंग, नाईट ड्युटीज असतात. त्याच्यामुळे जे इव्हिनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इव्हिनिंग, आता ही तर घटना घडली आहे सकाळी, त्याच्यामुळे असं नाही आहे की ते इव्हिनिंगलाच घडेल, मॉर्निंगलाच घडेल. मग जे असे एकटे जे बाहेर जाणारे आहेत, राहणारे आहेत, त्या मुलांनी काय करावं, हा माझा शासनाला प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता नर्सिंगचे जे स्टुडंट्स भरलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हॉस्टेल्स अवेलेबल नाही आहेत. मग त्यांच्यासाठी शासनाने काहीतरी यावर ठोस उपाय करावा असं मला वाटतं आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून त्या गोष्टीवर त्याच्यासाठी न्याय झाला पाहिजे ह्या गोष्टीसाठी.
आरोपीला फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या. आरोपीला पकडून आणलाच पाहिजे, आणलाच पाहिजे, आरोपीला पकडून आणलाच पाहिजे, आणलाच पाहिजे, त्याला शिक्षा दिली पाहिजे, दिली पाहिजे, त्याला शिक्षा दिली पाहिजे, दिली पाहिजे.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
रत्नागिरी येथे एका मुलीवर अत्याचार झाल्याचे वृत्त समजताच चिपळूणचे आमदार शेखर निकम, राजापूरचे आमदार राजन साळवी एकत्र रुग्णालयात दाखल झाले आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त करून नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले.
त्यांनाही आपण थोडं तपास करायला, म्हणजे कोणालाही खोटा आरोप अडचणी येता कामा नये आणि कोण चुकता कामा नये, ही आपली प्राथमिक त्यामुळे हा तपास काही झालं तरी अतिशय सिरियसली म्हणजे करावंच लागेल, याच्यात दुमत असायचं कारण. आम्हालाही ज्यावेळी मी एका टोकाला होतो, कळल्याच्या दुसऱ्या मिनिटाला मी येऊन होतो, ती बहीण तिथली आमच्या तिथल्या निगडीत कार्यकर्ती म्हण नाही, पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये ती नेहा म्हणून, हा ती होत्या आणि त्या म्हणजे त्या लगेच करेल, खोटी असेल ती, तसं नाही, खोटी असेल तर आपण हे नाही करतो. त्यामुळे थोडा अवधी आपण थोडा देऊया त्यांना, त्यांचं क्लिअर कट म्हणजे फुटेज घेऊन तुम्हाला किंवा तुमच्या समोर येऊन पोलीस खात्री होत नाही तो अर्धवट सांगू शकत नाही. तर ते 100% त्या गोष्टी आपल्याकडे क्लिअर करतात. काही जराही ह्यामध्ये राजनबाई आणि पोरं जी असतील, आम्ही आहोत, कोणीही त्याच्यातून पळ किंवा कुठच्याही बाजूच्या सहानुभूती किंवा आपण म्हणतो तसं होणार नाही. कारण ही घटना माझ्या बहिणीवर होईल, माझ्या मुलीवर होईल, माझ्या आणि घरातल्या
हे बघा, आमदार
एक सिरियस विषय आहे, आपण थोडा वेगळ्या ह्याच्यात म्हणजे प्रत्येकाच्या
नाही, आपण आज वेगळ्या भूमिकेत आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे थोडं शांततेने राहावं अशी अपेक्षा आहे.
हा, आणि हे ओरडून सांगायचा विषय नाही, थोडं समजून घ्यावा. आपण याच्यात सगळेजण तुमच्याबरोबरच आम्ही आहोत, असं काही हे नाही की आमचं असतं तुमचं असतं असा हा विषय नाही. कोणी असेल ती आपली बहीण कशी कोणाची नाही तर काय प्रत्येक विषय. त्यामुळे ह्याच्यात अगदी टोकाचं आहे. SP साहेबांशी माझं ज्यावेळी मी इथं पाऊण तासात सावर्ड्यातून आलो, मला कळलं 6-6 वाजता, तोपर्यंत मी रेंजमध्ये नव्हतो आणि इथं आल्याला SP साहेब, कमिशनर आणि ह्या साहेबांशी आमचं बोलणं चालू आहे. लवकरात लवकर काय घडलं हे तुमच्यापर्यंत आम्ही 100% आणू आणि घटना जी घडलेली असेल त्याला टोकाचं शासन कसं होईल ह्या दृष्टीचेही आपले सगळ्यांचे प्रयत्न असेल. फक्त तिला ह्या घटना थोड्याशा डायरेक्ट लगेच मुलगा असता लगेच त्यांना चौकशीला विचारता लगेच काही गोष्टी आपल्याला क्लिअर करता.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.